नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane, जुचंद्र. आज आपण आलो आहे, पाहू शकता तुम्ही ग्रामपंचायत चंद्रपाडा हिरालाल पाटील ते चाळीस रूम ते स्वराज्य गली सुकाळपाडा इथे आपण आलो आहे. आणि आपण पाहू शकता की या नाल्याची सफाई झालेली नाही आहे. बघा, पहा तुम्ही या नाल्यामध्ये इतका घाण कचरा पहा आणि इतका घाण वास इथे येतो आहे की नागरिकांचं आरोग्यसुद्धा धोक्यात आहे. आणि पाहू शकता इतक्या प्रकारचे रोगजंतू याच्यामध्ये असतील, उद्या पटकेसारखे आजार झाले किंवा मलेरिया, डेंग्यूसारखे, चिकनगुनियासारखे जर मच्छरच्या चावण्याचे रोग झाले तर मग करणार काय? तर ग्रामपंचायत चंद्रपाडा यांनी त्वरित येथे लक्ष देऊन हा नाला साफ करण्यात यावा. पाहू शकता एरिया पाहू शकता तुम्ही. ज्या अर्थी हा पूल बनवलेला आहे, पाहू शकता हा पूल बनवला आहे, याचा अर्थ हे पाणी इथून पास होण्यासाठी केलेलं आहे, पाणी निघून जाण्यासाठी. पण पाहू शकता तुम्ही इथे कचरा तुंबलेला आहे. बघा, पहा, पाणी पास होतच नाही आहे. हे एवढं गवत इथे वाढलेलं आहे, हे साफ करण्यात यावं. बघा, आज एवढा घाण वासामध्ये मी व्हिडिओ काढतोय बघा. आणि याच्यामुळे ना नागरिकांच्या घरात सुद्धा पाणी येतं पावसामध्ये, पाहू शकता. हे बघा, हा जो उघाडीचा नाला जो केला आहे तो पूर्ण तुंबलेला आहे बघा, पाहू शकता. आणि त्याचप्रमाणे हाही विचार करण्यात यावा की हे पाणी जाणार कुठे, कारण दोन वर्ष झाली हे पाणी असंच असंच आहे. पहिलं हे पाणी जमिनीत मुरायचं, आता इतकं घाणीचं पाणी हे जमिनीत मुरत नाही आहे. याचा अर्थ काय? कारण याच्यामध्ये सगळ्यांनी घाण पाणी सोडलेलं आहे, बाथरूमचं, टॉयलेट बाथरूमचं, सगळ्याचं या नाल्यामध्ये. आणि याच्यामुळे त्याच लोकांना आरोग्य खराब होणार आहे. तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला अजून एक दाखवतो की हे पाणी पाहू शकता.
हम्म.
हे गटाराचं पाणी जात नाही.
हां, काय म्हणता
इकडे दाखव असं तुम्ही तिथे जा.
बघा, हे पाणी बघा कसं तुंबलंय ते बघा. आणि त्याचप्रमाणे हे कसलं आहे
हेच पाणी.
संडास, हे ह्याच्यातून गेलंय का पाणी?
हो.
आणि हा बघा हे पाणी तुंबलंय बघा इथे. हे जे पाणी गटार लाईन दिलेली आहे ना या बिल्डिंगमधून, बघा हे पाणी याच्यामध्ये तुंबलेलं आहे बघा, घाण पाणी संडास बिंडासचं बघा नाल्याचं. तर तुम्ही पाहू शकता हे पहा, हे पाणी जायला आणि जिरायला मार्गच नाही आहे, कारण हे अडून ठेवलेलं पाणी आहे. अडून कशाला ठेवलं आहे? जर गटार लाईन दिले तर देऊ दे ना, पास होऊ दे ना पाणी, जिरू दे ना जमिनीमध्ये. अडून का ठेवताय? हे कोणाला घेऊन वापरायचं आहे का? का उपयोग होणार आहे पाण्याचा? जाऊ दे ना वाहून, जिरू दे ना जमिनीमध्ये. तर नाले त्वरित साफसफाई करा तर हे पाणी जमिनीत जिरेल. जर एखाद्या ठिकाणी असं पाणी तुंबून ठेवलं तर रोगराई पसरणारच आहे. नाले साफसफाई करा. तुम्हाला असं वाटत असेल की दुसऱ्याच्या शेतात पाणी जाईल, हे जाईल, ते जाईल, अशी कारणं देऊ नका. जर पाणी सोडलं तर आपोआप जमिनीत जिरणार आहे. ते एखाद्या ठिकाणी ता साठून राहिलं ना तर तिकडे तळा होणार, उद्या ते रोगराई पसरणार. तर नाले साहेब तरी साफसफाई झाली पाहिजे. मी ग्रामपंचायत चंद्रपाडाला विनंती करतोय की नाले साफसफाई करा आणि जिरू द्या जमिनीमध्ये पाणी. धन्यवाद. नाहीतर कोण शेती तर करत नाही आहे बघा, तर पाणी जमिनीत जिरलं तर उलट ते फायदा होणारच आहे. पण जर साठून राहिलं तर रोगराई पसरणार. घाणीच्या साम्राज्यामुळे लोकांना, नागरिकांना राहायला इकडे बरोबर होत नाही आहे. वासाने जीव जात असेल, जेवताना सुद्धा घाणीच्या वासामध्ये जेवण जात नसेल, बरोबर ना ताई? तर त्वरित तिथे हे नाला साफसफाई करण्यात यावा आणि पाणी जाऊ दे, जिरू दे जमिनीमध्ये. पहा, धन्यवाद.